नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग न्यूज, भाजपचा दारुण पराभव, भाजपला जोरदार धक्का, सगळ्यात जागावर डिपॉझिट जप्त. नेमकं झाले काय ते आपण बघणार आहोत. भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा दारुण पराभव झालेला आहे. 20 वर्षापासून ती त्यांची सत्ता हातून निसटलेली आहे. शिर्डीच्या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीत मोठा पराभव झालेला आहे. विशेष म्हणजे त्यांची एक सुद्धा जागा निवडून आली नाहीत. सर्वची सर्व समर्थकांचा पॅनल दणदणीत पराभव झालेला आहे. प्रतिष्ठेची मानली जाणारी ही निवडणूक शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी यांची उलाढाल जवळजवळ 1.5 कोटीच्या आहे घरात आहे. त्यामुळे निवडणूक महत्त्वाची होती. याशिवाय गेल्या 20 वर्षापासून ही विखेंच्या ताब्यात होती, परंतु या निवडणुकामध्ये त्यांचा दारुण पराभव झाला व एक सुद्धा जागा आली नाही. तसेच 17 जागा समोरील विठ्ठल पवार यांच्या सर्वची सर्व जागा लागल्या. यासाठी 53 उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं होतं, तर दुसरीकडे विठ्ठल पवार यांच्या सर्वची सर्व समर्थकांनी आपल्या जागा जिंकल्या होत्या. यामुळे या विखेंच्या पराभवानंतर विठ्ठल पवार यांचा जिंकल्यानंतर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.